आमच्या पक्षश्रेष्ठींनी किती सांगितलं की आम्ही shrirang appa barne यांचं काम करणार नाही. तर त्यांना वाटत असेल आपण खासदार पुन्हा हॅट्रिक करू, तर हा त्यांचा सपशेल त्यांनी दिवसा बघितलेलं हे स्वप्न आहे. ते आजही ठामपणे सांगतात ते की मावळची उमेदवारी, मावळ लोकसभेचा उमेदवार मीच, एवढा कसला अहंकार पाहिजे उमेदवारांना. जर आमच्या भारतीय जनता पार्टीला ही मावळ लोकसभेची सीट नाही सुटली तर त्यांनी आपापल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की युतीचा धर्म प्रामाणिकपणे आपल्याला एकत्र येऊन पाळायचा आहे. परंतु आपण आपला, मला तर वाटतं आपांमध्ये असला कसला अहंकार त्यांच्यामध्ये आला की मला भारतीय जनता पार्टीची कुठल्या प्रकारची गरजच लागणार नाही, त्या पद्धतीने ते वावरत गेले. आणि ते त्या पद्धतीने वावर करत असताना केवळ आणि केवळ आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना घ्यायचं आणि त्यांच्या माध्यमातून जेवढं निरोप येईल तेवढंच काम करायचं आणि त्यांच्याच फक्त विभागापुरतं, गावापुरतं त्यांना निधी द्यायचं काम केलं. आपण आता जेवढा निधी टाकला त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या एका तरी कार्यकर्त्याला फोन केला का त्यांनी त्यांना विचारावं की बाबा त्यांना फोन केला आणि त्यांना विचारून त्यांनी निधी टाकलाय. आपण 5 वर 10 वर्षाच्या कालखंडामध्ये आता आपण आठवलं भारतीय जनता पार्टी आणि मावळ तालुका आठवला की जो गेली 4.5 वर्ष आम्ही संघर्ष करतोय विरोधी पक्षामध्ये राहून की या ठिकाणी मावळमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार नसल्यामुळे आम्हाला खूप संघर्ष करावा लागला. त्यावेळेस आपण आपली वेळ ज्याप्रमाणे समोरची परिस्थिती होती त्या पद्धतीने आपली विचारधारा आणि त्या पद्धतीने आपली वागण्याची पद्धत बदलली. त्यामुळे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने राग आहे. मी तुम्हाला एवढं प्रामाणिकपणे सांगतो की पिंपरी चिंचवडमध्ये, चिंचवड विधानसभेमध्ये आमच्या अश्विनीताई जगताप ह्या आमदार आहेत, तिथं आमचे शंकरभाऊ जगताप हे मास लीडर आहेत आणि ते तिथले जिल्हाध्यक्ष आहेत. पिंपरीमध्ये आमचे सर्वात जास्त नगरसेवक आणि आमच्या विधान परिषदेचे आमदार उमाताई खापरे आहेत. खाली पनवेलमध्ये आमचे प्रशांत भाऊ ठाकूर हे त्या तिकडचे स्टँडिंग आमदार आहेत. उरणमध्ये आमचे बालदिवे साहेब आमदार आहेत, महेश बालदी ते त्या ठिकाणी आमदार आहेत. आत्ताच 2 महिन्यापूर्वी आपले माजी आमदार सुरेश भाऊ लाड असतील, माजी आमदार देवेंद्र भाऊ साटम असतील, यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्या सर्वांचं देखील प्रामाणिक सांगणं एवढंच होतं की हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला सुटला गेला पाहिजे. पिंपरी चिंचवडमध्ये 80% नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. मावळमध्ये सर्व सत्तास्थानं ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे आणि भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी मूळ आणि मोठ्या प्रमाणात काम या मावळ तालुक्यामध्ये संघ परिवारापासून ते संघटना एकदम प्रत्येक कुटुंबापर्यंत भारतीय जनता पार्टीचं काम चालू आहे. आजपर्यंत आम्ही अनेक योजना आल्या आपल्या भारतीय जनता पार्टी आमच्या कार्यकर्ते ज्या ज्यावेळेस आम्ही तालुक्यामध्ये आता फिरत होतो, वेगवेगळ्या योजना त्या लोकांपर्यंत मोदी साहेबांच्या घेऊन जात होतो आणि त्या नेत असताना प्रत्येक कुटुंबातून आम्हाला आमच्या माता भगिनी असतील, आमचे सगळे वडीलधारी सगळे बंधू असतील, ते वेळोवेळी सांगत होते की आपल्याला यावेळेस आहे ना बाळाभावना उमेदवारी मिळणार आहे ना, भारतीय जनता पार्टीला न्याय मिळणार आहे ना. आम्ही त्यांना ठामपणे सांगत होतो नक्कीच आपला या ठिकाणी विचार करण्यात येणार आहे. परंतु एवढं सगळं होऊन देखील एक सुद्धा आमचे विद्यमान जे खासदार संसदरत्न shrirang appa barne यांनी थोडी सुद्धा हे दाखवले नाही की त्यांनी आमच्या तालुका अध्यक्ष असतील, आमचे भाऊगुंड असतील, आमचे निवडणूक प्रमुख रवी आप्पा भेगडे असतील, यांच्याशी संपर्क करण्याचा 1% सुद्धा प्रयत्न केला नाही. ते असल्या कोणत्या घमंडीत आहे? त्यांना जर वरतून येऊन जर कोण मतदान करणार असेल किंवा राज्यातून कोणी येऊन जर त्यांना मतदान करणार असेल आणि त्यांच्या जीवावरती जर त्यांना वाटत असेल आपण खासदार पुन्हा हॅट्रिक करू, तर हा त्यांचा सपशेल त्यांनी दिवसा बघितलेलं हे स्वप्न आहे. हे माझ्यासारखा युवा मोर्चाचा कार्यकर्ता सांगतोय. आप्पांच्या बाबतीत नाराजी करण्याचं कारण आणि हे बोलण्याच्या बाबतीत आमचं एवढं प्रामाणिक मत आहे, जर आमच्या भारतीय जनता पार्टीला ही मावळ लोकसभेची सीट नाही सुटली तर आमचा विरोध फक्त आणि फक्त shrirang appa barne या व्यक्तिमत्वाला आहे. की त्या आमचे बाळासाहेब घोटकुले यांनी त्यांच्या भाषणामध्ये मगाशी सांगितलं, तुम्ही ऐकलं की त्यांचं पुसाण्यापाशी त्यांचं फार्म हाऊस आहे. 6-6 महिने त्या ठिकाणी राहिले, पण कधी त्यांनी त्या आजूबाजूच्या गावाच्या कार्यकर्त्यांना विचारणा केली नाही, त्यांना कधी विचारपूस केली नाही. आपण फक्त आणि फक्त दिल्ली टू घर आणि आपल्या जवळच्या मंडळींना भेटायचं आणि सरळ निघून जायचं. त्यांना कधी मावळ तालुका आपल्या मतदारसंघामध्ये आहे का नाही याचा पण विसर पडला का काय आम्हाला अशी भावना वाटते. आजही आम्ही मीडियामध्ये मगाशी बघितलं ते आजही ठामपणे सांगतात ते की मावळची उमेदवारी, मावळ लोकसभेचा उमेदवार मीच, एवढा कसला अहंकार पाहिजे उमेदवारांना. तर आमची प्रामाणिकपणे आप्पा आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत, तर त्यांना आमची युवा मोर्चाच्या वतीने प्रामाणिक आमची विनंती आहे की आपण मावळमध्ये येऊन भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराची घोषणा आपण करावी, कारण का आम्ही तुमचं 10 वर्ष काम केलं आहे आणि त्यामुळं तुम्ही देखील तेवढी प्रामाणिकता दाखवाल अशी आमच्या युवा मोर्चाला अपेक्षा आहे. आणि आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की आम्ही shrirang appa barne यांचं काम करणार नाही. आमच्या पक्षश्रेष्ठींनी किती सांगितलं तरी युवा मोर्चा आमचा सर्व या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत, कोणी या ठिकाणी shrirang appa barne यांचं काम करण्यास कोणी तयार नाही आहे. त्यामुळं माझ्या युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांचा जो निर्णय तोच माझा निर्णय राहील हे आपल्या माध्यमातून सांगतो. आणि आपण फक्त प्रामाणिकपणे आम्ही एवढंच सांगतो, आप्पा तुम्ही जर खरंच माणसं कमवली असेल, खरंच काम केलं असेल तर तुम्ही 6 मतदारसंघामध्ये फक्त 6 व्यक्ती दाखवा की बाबा त्या व्यक्तीच्या मागं 10,000 मताचं पॉकेट आहे, असे त्यांनी फक्त 6 मतदारसंघामध्ये एवढंच दाखवा. आमची प्रामाणिक इच्छा, आम्ही त्यांचं मोठ्या आनंदाने त्यांचं काम करू, हेच आपल्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.